विद्यार्थी मित्रांनो, गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या MathMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण उतारा क्रमांक 169 अभ्यासणार आहोत. तर चला, प्रत्येक वेळेस सर्वांना गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या MathMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजच्या तासिकेमधील जो उतारा आहे त्या उतार्याखालील सर्वप्रथम आपण पाच प्रश्न आणि त्यांचे पर्याय यांचं वाचन करू. पहिला प्रश्न काय आहे? माणसाच्या मेंदूत किती ज्ञानतंतू असतात? माणसाच्या मेंदूत किती ज्ञानतंतू असतात? पर्याय ए 100,000, पर्याय बी 10 लक्ष, पर्याय सी 1000 दशक, पर्याय डी 10,000. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, ज्ञानतंतूच्या रचनेवर काय अवलंबून असते? ए काम करण्याची शक्ती, बी शरीराचा आकार, सी शरीराचा रक्तपुरवठा, डी बुद्धीचा तल्लखपणा. प्रश्न क्रमांक 3, ज्ञानतंतूचे एकमेकांशी असलेले संबंध कसे असतात? ज्ञानतंतूचे एकमेकाशी असलेले संबंध कसे असतात? ए विद्युत रूपाचे, बी घन रूपाचे, सी सुरळीत नसलेले, डी संपर्क नसणारे. प्रश्न क्रमांक 3, प्रश्न क्रमांक 3 काय आहे? ज्ञानतंतू मोजण्याचे काम कोणापासून सुरू होणार आहे? ए एडिसन, बी डोळ्यापासून, सी आईन्स्टाईन, डी विजेपासून. प्रश्न क्रमांक 5, कोणती गोष्ट अशक्य आहे? ज्ञानतंतू मोजणे, ज्ञानतंतू डोळ्यांनी दिसणे, सी मेंदूचे कार्य जाणणे, डी ज्ञानतंतूचे संबंध जाणणे. तर आपण या ठिकाणी हे 5 प्रश्न आणि त्यांचे प्रत्येकी 4-4 पर्यायांचं वाचन केलं आहे. आता आपण उतारा वाचनाकडे जाऊ. उतारा वाचन पहा, उतारा वाचनाकडे जाऊ. माणसाच्या मेंदूत सर्वसाधारणपणे एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, 1 लाख एवढे ज्ञानतंतू असतात. माणसाच्या मेंदूत किती? 1 लाख एवढे ज्ञानतंतू असतात. ही ज्ञानतंतूची रचना म्हणजे ते एकमेकांशी अशा रीतीने जोडलेले आहेत, यावरच मनुष्याची प्रतिभा आणि त्यांच्या बुद्धीचा तल्लखपणा अवलंबून असतो. हे ज्ञानतंतू डोळ्याने दिसणे अशक्य आहे. ज्ञानतंतू डोळ्याने दिसणे अशक्य आहे. टेलिव्हिजन मायक्रोस्कोपच्या साहाय्याने ज्ञानतंतू मोजण्याचे काम आईन्स्टाईनच्या मेंदूपासून सुरू होणार आहे. कोणापासून? आईन्स्टाईनच्या मेंदूपासून सुरू होणार आहे.
मेंदूतील ज्ञानतंतूची संख्या, त्याच्या समूहाचे एकमेकाशी असलेले संबंध आणि मेंदूला होणारा रक्ताचा पुरवठा या गोष्टीवर आपली बुद्धी अवलंबून असते. ज्ञानतंतूचे एकमेकाशी असलेले संबंध विद्युत रूपाचे असतात व त्यांचे सहजपणे कार्यान्वित होणे यावर बुद्धीची चमक अवलंबून असते. पहा, उतारा छोटासा आहे, उतारा वाचन झालेला आहे. आता पहिला प्रश्न आपल्यासाठी काय पहा, माणसाच्या मेंदूत किती ज्ञानतंतू असतात? पर्याय उतार्यामध्ये पहिल्याच ओळीमध्ये दिले, माणसाच्या मेंदूत सर्वसाधारणपणे 1 लाख एवढे ज्ञानतंतू असतात. पर्यायात आहे का? पर्याय ए 100,000, पर्याय बी 10 लक्ष, पर्याय सी 1000 दशक, पर्याय डी 10,000. आता इथं तरी 1 लाख दिलं नाही, मग काय होईल? आता हे 100,000 म्हणजे हे 100 आणि हजारचे 3 शून्य पुढे ठेवलं तर काय होते? 1 लाख होते. म्हणजे अशा पद्धतीने दिले, म्हणजे काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक ए, 100,000 म्हणजेच 1 लक्ष. पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 1, उत्तर पर्याय क्रमांक 1 आलं. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक 2, ज्ञानतंतूच्या रचनेवर काय अवलंबून असते? काम करण्याची शक्ती, शरीराचा आकार, शरीराचा रक्तपुरवठा, बुद्धीचा तल्लखपणा. पहा, यावरच मनुष्याची प्रतिभा आणि त्याच्या बुद्धीचा तल्लखपणा अवलंबून असतो. कशावर? ज्ञानतंतूच्या रचनेवर. ज्ञानतंतूची रचना म्हणजे ते एकमेकांशी अशा रीतीने जोडलेले आहेत, यावरच मनुष्याची प्रतिभा आणि त्याच्या बुद्धीचा तल्लखपणा अवलंबून असतो. कशाचा? बुद्धीचा. काम करण्याची शक्ती येणार नाही, शरीराचा आकार नाही, शरीराचा रक्तपुरवठा नाही, तर काय? बुद्धीचा तल्लखपणा. पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. आलं? ज्यांचं आलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं अवलंबून हे अभिनंदन. सॉरी, लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? ज्ञानतंतूचे एकमेकाशी असलेले संबंध कसे असतात? ज्ञानतंतूचे एकमेकाशी असलेले संबंध कसे असतात? ए विद्युत रूपाचे, बी घनरूपाचे, सी सुरळीत नसलेले, डी संपर्क नसणारे. तर ज्ञानतंतूचे एकमेकाशी असलेले संबंध कसे असतात? तर या ठिकाणी दिलेला आहे आपल्याला, काय दिलेलं आहे?
तर ज्ञानतंतूचे एकमेकाशी असलेले संबंध विद्युत रूपाचे असतात. कसे असतात? विद्युत रूपाचे. पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. घनरूपाचे नाही, सुरळीत नसलेले नाही, संपर्क नसणारे नाही, तर काय असेल? विद्युत रूपाचे. पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक ए. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचे. प्रश्न क्रमांक 4 का आहे? प्रश्न क्रमांक 4, ज्ञानतंतू मोजण्याचे काम कोणापासून सुरू होणार आहे? एडिसन, बी डोळ्यापासून, सी आईन्स्टाईन, डी विजेपासून. तर उतार्यामध्ये काय दिलेलं आपल्याला? ज्ञानतंतू पहा, ज्ञानतंतू मोजण्याचे काम आईन्स्टाईनच्या मेंदूपासून सुरू होणार आहे. कोणापासून? आईन्स्टाईनच्या मेंदूपासून. एडिसनच्या का नाही, डोळ्यापासून नाही, तर आईन्स्टाईनच्या मेंदूपासून. म्हणजे पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. विजेपासून नाही. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. आलं, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. मी उतारा छोटासा आहे. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा जवळ आलेली आहे, अभ्यास वाढवा. आज 10 तारीख आहे, 10 तारीख गेली, 18 तारखेला परीक्षा आहे, म्हणजे आपल्याला 17 तारखेपर्यंतचा अभ्यास करायचे. 7 दिवसाचा कालावधी आपल्याकडे राहिलेला आहे फक्त. आता उद्या शनिवार आहे, उद्याचा शनिवार जाऊन पुढच्या शनिवारी आपली परीक्षा आहे. 18 जानेवारी रोजी परीक्षा आहे. हॉल तिकीट जर तुम्ही काढून घेतले नसतील तर तुमच्या सरांशी संपर्क करा, किंवा तुम्ही बाहेरून फॉर्म भरला असेल तर ते जे काही फॉर्म भरलेली तुमच्याकडे जी रजिस्ट्रेशन पावती आहे, झेरॉक्स आहे, त्यावर तो रजिस्ट्रेशन नंबर लागतो आणि तुमची जन्मतारीख, त्यावरून तुम्ही हॉल तिकीट काढून घ्या. चला, अभ्यास वाढवा. थोडे दिवस राहिले आहेत आपल्याला, फक्त आता 7 दिवस अभ्यास करायचा आहे. पुढचा प्रश्न आपल्यासाठी, कोणती गोष्ट अशक्य आहे? कोणती गोष्ट अशक्य आहे? ए ज्ञानतंतू मोजणे, ज्ञानतंतू डोळ्यांनी दिसणे, सी मेंदूचे कार्य जाणणे, डी ज्ञानतंतूचे संबंध जाणणे. तर या ठिकाणी आपण उतार्यामध्ये वाचन करू. कोणती गोष्ट अशक्य आहे? पहा, ज्ञानतंतू मोजण्याचे काम आईन्स्टाईनच्या मेंदूपासून इथं आहे. हे ज्ञानतंतू डोळ्याने दिसणे अशक्य आहे. का आहे? डोळ्याने दिसणे अशक्य आहे. प्रश्न पाचवा काय? कोणती गोष्ट अशक्य आहे? ए ज्ञानतंतू मोजणे, बी ज्ञानतंतू डोळ्याने दिसणे, सी ज्ञानतंतू मोजणे आहे का? नाही. मेंदूचे कार्य जाणणे आहे का? नाही. ज्ञानतंतूचे संबंध जाणणे नाही. तर ज्ञानतंतू आपल्या डोळ्याला दिसणे ही गोष्ट का आहे? अशक्य आहे. ही गोष्ट का आहे? अशक्य आहे. आलं का लक्षात?
या ठिकाणी आपले 5 प्रश्न संपलेले आहेत. 5 पैकी 5 ज्या ज्या विद्यार्थ्याचे आलेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्याचं अभिनंदन. ज्यांचे चुकले आहेत त्यांनी थोडंसं लक्ष द्या. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला समानार्थी विरुद्धार्थी शब्दावर सुद्धा एखादी प्रश्न असतो उतार्यामध्ये, त्यावर सुद्धा थोडंसं तुम्ही पाठांतर करा, लक्ष द्या. थोडंसं एवढं 7 दिवस तुमच्या अभ्यासाचं नियोजन करा, वेळापत्रक करा आणि ते योग्य त्या ह्याच्याप्रमाणे तुम्ही अभ्यास करत राहा. अभ्यासाकडे जास्त लक्ष द्या, बाकीच्या गोष्टी सोडून द्या. एवढं 7 दिवस काही फरक पडत नाही. आपल्याला आयुष्य आहे बाकीच्या गोष्टी करण्यासाठी, पण आपण जर नवोदयाला एकदा जर लागलात तर आपल्या आयुष्याचं खूप चांगलं होणार आहे आणि तुमचे जे काही स्वप्न आहेत मोठेपणी काय बनायचं आहे ते स्वप्न तुमचे त्या नवोदय विद्यालयामध्ये साकार होणार आहेत. तर चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी थांबूया. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day.